गुड मॉर्निंग फ्रेंड्स. चला सकाळ सकाळ आपण आलेलो आहे इथे आणि मी काढत आहे ह्या शेंगा. ही आहे आज, बघूया आता आज किती हार्वेस्टिंग होते ते आपल्या ह्या परातीमध्ये किती आपण काढतोय आज भाज्या आपल्या शेताच्या. तर आज अशी सुंदर अशी सकाळ आहे, पाऊस नाही आहे, छान असं थोडंसं थंड वारं. आपल्या महाराष्ट्रात तर खूप पाऊस आहे, इथं वेस्ट बेंगॉलमध्ये थोडीशी पावसाला उसंत आहे.
मी व्हिडिओ शूट करताना म्हणलं पावसाला उसंत आहे, नंतर एडिटिंग करताना खूप जोरात पाऊस पडलेला आहे. नेहमीप्रमाणे आपलं दृश्य हे सुंदर असं तळ्याचं आणि ढग तर आलेले आहेत आणि बाग छान दिसतीये. मी मागच्या वेळेला दाखवलं होतं तुम्हाला, इथं दुधी भोपळा मी पहिला खूप महिन्यांनी काढलेला होता. आणि हे पहा आपला स्कूबीही माझ्या पाठोपाठ आलेला आहे. तर स्कूबी घरी जा तू, मी त्याला सांगतेय पण तो काय ऐकत नाही आहे. तर चला आपल्या भाजी तोडणीला सुरुवात करूया. जितक्या आपल्या भाज्या हार्वेस्ट होतील तेवढ्या आज आपण करूया.
लांब सडक अशा भेंड्या आलेल्या आहेत हिरव्यागार, नवीन नवीन मस्त अशा. हे सगळं शेत असं नांगरलेलं आहे, कारण खूप दिवसापासून काय झालेलं, पावसामुळे ना शेवाळ येऊन जमीन अशी घट्ट झालेली, त्यामुळं माती अशी लूज केलेली आहे आम्ही.
ही अशी माती सगळी लूज करून एक दिवस ठेवायची आणि मग दुसऱ्या दिवशी त्याला सगळ्याला पाणी द्यायचं. खरं सांगते, रोपांमध्ये इतकं दुसऱ्या दिवशी फ्रेशनेसपणा येतो ना. आणि ही जशी मी ह्या बागेतली जशी माती लूज केली आहे ना, तशी सगळ्या कुंड्यातली पण माती आम्ही सगळी अशी लूज करून घेतली आहे. त्यामुळं सगळ्या या रोपं बघा कशी फ्रेश दिसतात.
आपल्या ह्या नवीन पपईच्या झाडाच्या पपया बघा किती मोठ्या झालेल्या आहेत आता, सुंदर आलेत ना. आणि मी बरेच दिवसात तुम्हाला हा घड नाही दाखवला, हा पहा, हा घड, केळीचा घड सुंदर आलेला आहे. किती भेंड्या तोडल्या.
आणि मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की पावसाला इथं उसंत आहे, पण तसं नाही झालं. इथं वेस्ट बेंगॉलमध्येही मी हे एडिटिंग करते हा व्हिडिओ, त्यानंतर इतका जोरात पाऊस झाला ना इथे, त्यामुळं बरं झालं
किती भेंड्या काढल्या
की इथंही पाणी मिळालं, ताजं पाणी मिळालं पावसाचं. त्यामुळं तर आज खूपच छान झाली सगळी झाडं. आणि पाऊस जोरात चालू आहे सगळीकडे आणि गणपतीही आपले जवळ आलेले आहेत, गणपतीची सगळ्यांची तयारी चालू आहे.
यांची रोपं अशी मस्त वाढलेली आहेत, छान वाटते पाहून. आणि वांगी आमच्या घरात सर्वांनाच आवडतात, त्यामुळे आम्ही घरच्या रोपांना वांगी यायची वाट पाहतो. आम्ही शक्यतो वांगी बाहेरून आणत नाही. आणि हा आपला कोबी पहा,
आपल्या महाराष्ट्रात फळभाज्या मी बघितलंय खूप कमी खाल्ल्या जातात, पालेभाज्या आपण जास्त खातो. पण बाकीच्या सगळ्या स्टेटमध्ये मी ऑब्झर्व केलंय की फळभाज्या जास्त खाल्ल्या जातात. तर आपल्या बास भरपूर आजच्या पुरत्या झाल्या, अजूनही खूप भेंड्या आहेत. तर या मी आजच्या पुरत्या काढून घेतलेल्या आहेत. त्या मी प्रथम तुम्हाला काकड्या दाखवणार आहे. ह्या जुन्या आपल्या वेलाच्या काकड्या. इथं एक काकडी आहे आणि इथूनच मला दुसरी दिसतीये. क्लोजअप दाखवते. आपण काकडी काढून घेऊया. चला आता ही दुसरी काकडी काढून घेऊया आपण. आणि याही कडेला एक लपलेली काकडी दिसलेली आहे आणि ती भरपूर वाढलेली आहे. तर म्हणजे एवढ्या होऊ शकतात त्या काकड्या. आणि आधी छोट्या आपण काढायचो कारण त्या पावसानं खराब होत होत्या. सुंदर अशा कोळ्या काकड्या मिळाल्या. तर ह्या जुन्या वेलाच्या, आता नवीन वेलाच्या पण काकड्या पाहू. तर मला काय सांगायचंय, काकड्या तोडायला आम्हाला खूप वेळ झालेला आहे आणि सगळ्या काकड्या जून झालेल्या आहेत. पण ह्या काकड्या चवीला खूप चांगल्या आहेत, त्यामुळे मी ह्या काढतीये. सगळ्या काकड्या जून झाल्यात, मी तुम्हाला दाखवू शकते. त्यामुळे आता आम्हाला ह्या आज कुठल्याही परिस्थितीत ह्या काकड्या काढाव्याच लागणार आहेत. हे बघा, एवढी मोठी काकडी झालेली आहे आणि अशीच ही इथं पहा, एवढी मोठी झालेली आहे.
ह्या काकड्यांचं एक वैशिष्ट्य आहे, ह्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे जरी जून झाल्या तरी चवीमध्ये काहीही फरक पडत नाही. त्यामुळे आम्ही मस्त काकडी ही थालीपीठात घालून कोशिंबीर करून खातो, एकदम चविष्ट लागते.
हे पाहू शकता मैत्रिणींनो, हे पहा भरपूर काकड्या. अजूनही दाखवते मी तुम्हाला या वेलाच्या काकड्या. तर हे थोडा पण आपल्याला वेळ करून चालत नाही, आपल्याला सगळ्या वेळेवर अशा काकड्या काढाव्या लागतात इथं. ही बरं झालं वाचली थोडी, जरा मोठी आहे पण हिरवी आहे.
ॲक्च्युली आपले गणपती बाप्पा येणार म्हणून मी थोडं तयारीला लागले होते आणि त्यातच थोडंसं 2 दिवस मला लेट झाले काकड्या काढण्यासाठी. आणि पाहू शकता तुम्ही काय झालेलं आहे ते. त्यामुळे बागकाम करायचं म्हणजे प्रत्येक गोष्ट ॲक्च्युली वेळेवर करावी लागते आणि हे निसर्गाचं चक्रच आहे. तर वेळ आपण पाळतोच दरवेळेला, तर काही नाही. या आपल्या ऑर्गॅनिक काकड्या आहेत, त्यामुळे आपल्याला काही प्रॉब्लेम नाही आहे याचा. आता हे मस्तपैकी थालीपीठात घालून छान अशी खमंग थालीपीठं बनवणार.
आपली परात अशी काकड्या आणि भेंड्यानी भरलेली आहे, तरी मी अजूनही शेंगा नाही काढल्या आणि भेंड्या अजूनही आपल्याकडे भरपूर आहेत. कोहळ्याचा वेल आपला मस्त चढलेला आहे. तुम्ही आधीचा माझा जुना वेल पाहिला होता, त्याला इतके कोहळे लागायचे. तर आता मी वाट पाहतेय की याला कधी कोहळे लागतात. आणि आपल्या कंपाऊंडवर मस्त चढलेला आहे. पावट्याचे वेल तर आलेलेच आहेत. आणि हे मी तुम्हाला रोज सांगते की आपला भोपळ्याचा वेल चढलाय. भोपळा म्हणजे गोल भोपळा, लालवाला पंपकिन. तर हे पण आता मस्तपैकी लागतील भोपळे. जे आपला जमिनीवर होता तो ह्या वेळेला आम्ही असा कंपाऊंडवर चढवलेला आहे. आणि पावट्याचे वेल इतके मोठे झालेले आहेत सगळे. हे पहा, ची रोपं अशी छान मोठी झालेली आहेत, वाढत आहेत. तर पाहूया. त्यात बऱ्याच फ्रेंड्सनी सांगितलेलं टोमॅटो लावा, तर आम्ही वाट पाहतोय. आता पाणी देणार आहे. आता हे झालं की माझं हार्वेस्ट झालं की आम्ही शेतीला पाणी घालतोय. छान कोळी कोळी ही देशी कारली काढताना तर मजाच येते. आणि ह्याची भाजी मला सकाळ संध्याकाळ जरी दिली तरी आवडती. ही सगळ्यात माझी फेवरेट भाजी आहे आणि घरात आमच्या सगळ्यांनाच आवडती, सगळ्यांची फेवरेट भाजी आहे. तर आज छान असे कारल्याचं पीक मिळालेलं आहे आपल्याला. हे बघा,
मला तर ही कारली बघून असं वाटतं की मूर्ती छोटी कीर्ती महान. खरं सांगते, इतकी पौष्टिक आणि ही ऑर्गॅनिक अशी कारली आहेत ना, छोटी असून असली चविष्ट भाजी बनते ह्याची, त्यामुळे मला खूपच मजा येते कारली काढताना. आणि हे सगळ्यात सुंदर असं दृश्य आहे, ऑर्गॅनिक भाज्यांनी भरून परात ओसंडून वाहत आहे.
चवळीच्या शेंगाचे वेल लावलेले आहेत. इथं जो आपण मांडव आधी घातला होता ना तिथे, हे बघा जाता जाता अजूनही कारली दिसतात मला. आणि हे पहा इथे जरासं पिकलेलं आहे पण चांगलं आहे हे कारलं पण. हे बघा, आणि खाली पाहू शकताय छान अशी छोटी छोटी कारली आहेत, भरपूर आलेली आहेत. तर मी तीही काढून घेते. वाट पाहते कधीही आळूची पानं काढायला मिळतील. जेव्हा मी फर्स्ट टाइम काढीन तेव्हा अगदी जरूर दाखवीन. पुदिना तर आम्ही रोज जसा लागेल तसा काढून घेतोय, कारण जसे शेंडे आपण खुडतो ना तसा चांगला येतो हा परत. तर हे पहा, हे पान जरा <laughs> मोठं होतंय, तर वाट पाहतोय अजून ह्याचा. हा देशी आळू आहे आपला आणि आपल्या गावाकडून म्हणजे महाराष्ट्रातून आणलेला आहे. वेल मांडवावर मस्त असं चढलेलं आहे. पाहूया आता ह्याला कधी दुधी भोपळे लागतात. आणि मी चालले ह्या कारल्याच्या आपल्या दुसऱ्या साईडच्या वेलाकडे, आणि तशी मस्त अजूनही कारली आलेली आहेत. तर आजचा दिवस हा कारलीच कारली मिळालेला दिवस आहे. इथंही आलेली आहेत कारली. मी परवा पण दाखवली होती तुम्हाला, छोटी होती, तर ती मी आज तोडतीये.
कुणाकुणाला कारल्याची भाजी आवडते त्यांनीही मला कमेंट करून सांगावं. आणि अजून एक सांगते, ह्या कारल्याचे भजीही खूप सुंदर असे होतात. भाजी खाऊन जर कंटाळा आला तर भजीही करू शकता. भेंड्या आणि कारल्याचं पीक 12 महिने पीक आहे आणि आता जसं जसं पावसाळा संपेल ना तशा आता थंडीच्या भाज्या चालू होतील, ज्या आम्ही हळूहळू लावायला चालू केलेल्या आहे. तर आपल्याला लवकरच पाहायला मिळतील थंडीच्या भाज्या. आणि आता थंडीमध्ये आपल्या सगळ्या माझ्या आवडत्या, तुमच्या आवडत्या पालेभाज्याही यायला चालू होतील, त्यामुळे मजा आहे.
बघा, लागू झालंय झाड हे. हे छोटे लिंबू आहेत, हे मोठे झालेले आहेत. आपल्याकडे लिंबाची भरपूर झाड आहेत आणि हा पण घेवड्याचा वेल छान असं चढलेला आहे. ही दोन्ही मिळून इतकी कारली झालेली आहेत आपल्याला, बघू शकता. आहे आजची आपली कमाई आपल्या बागेची. भरपूर भेंड्या, कारली तर पाहू शकताय खूपच भरपूर मिळालेले आहेत. आणि काकड्या तर काय विचारूच नका. या पहिल्या जुन्या वेलाच्या 3 आणि ह्या नवीन वेलाच्या. तर कसा वाटला हा आपला आजचा हार्वेस्टिंगचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओबरोबर. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.